म्हणून एक मजेदार गोष्ट सांगतो. मंत्रालयात वरिष्ठांकडे गेलं की सतत दाटदपट आणि असं म्हणजे अकार्यक्षमता आमच्या नजरेस यायची. परंतु तेच आम्ही दिल्लीला मीटिंगला गेलं की फक्त दिवसभर आपल्या योजनेशी संबंधित गप्पा गोष्टी, चांगलं छानपैकी खाणं आणि संध्याकाळी विमानाने परत येणं. मला कौतुक वाटायचं. आणि मग नंतर लक्षात आलं की त्यांच्या गप्पा गोष्टीमध्ये धोरणं आणि त्याची अंमलबजावणी ही रहस्य दडलेली असतात. तर असंच या ठिकाणी मी तुम्हाला ज्या हळूहळू गोष्टी आणि दृष्टांत सांगणार आहोत त्यामध्येच आपल्या ह्या वंदनीय चरणस्पर्श करण्यायोग्य डॉक्टर राधा मुकुंद मॅडम आणि डॉक्टर साहेब त्यामधून प्रेरणा घेतील आणि स्वतंत्रपणे संशोधन सुरू करतील आणि निश्चितच भारत मातेचं जे स्वप्न आहे की बिना सिझरिंग डिलिव्हरी, निकोप बाळाची वाढ आणि निकोप संगोपन याला एक निश्चित दिशा देतील. मी काही तेवढा म्हणजे डॉक्टर नाही किंवा फक्त माझ्यामध्ये तळमळ आहे. आणि यूट्यूबवर एक मजेदार गोष्ट पाहिली की आता गडकरी साहेब नेहमी सांगतात की पुणे मुंबई कुठलं ते एक ट्यूब चा प्रवास सुरू करणार आणि फक्त 25 मिनिटात ती रेल्वे की काय असतं ती पुणे मुंबई पोहोचणार. तर अशाच रीतीनं मात्र संग्रोबा म्हणून शिंग्रोबा की काय संग्रोबा, लोणावळ्याच्या त्या घाटामध्ये एक छोटंसं मंदिर आहे आणि त्यांनी 1840 दरम्यान कर्जत ते लोणावळा हा मेंढपाळ यांनी हा रस्ता ब्रिटिशांना दाखवला आणि हे नवीन जग निर्मिती झाली. तसंच मला शिंग्रोबा समजा की मेंढपाळ समजा आणि आपण माझ्यापासून प्रेरणा घ्या ही विनंती. आता या ठिकाणी मी सर्वप्रथम तुम्हाला विदिशामधल्या दिगपाल सिंह त्यांचा फोन नंबर हा आहे, ही गोष्ट सांगतो की त्यांच्या मिसेसची 23व्या वर्षी गंज बासुंदा इथं डिलिव्हरी ठरली. ग्रामीण डॉक्टर होते राधा मॅडम सारखे. ते बोलले की ही आई आणि बाळ दोघंही वाचू शकत नाहीत, खूप कॉम्प्लिकेशन आहे, दोघंही मरतील. ते बोलले ठीक आहे, म्हणजे एक जर वाचलं तर भाग्य तुमचं आणि दोन्ही वाचले तर महाभाग्य. तर ते दोन्हीही वाचले आणि असा त्यांचा जीवन प्रवास सुरू असताना तो मुलगा आता 9वी 10वीमध्ये आहे. त्याचाही फोटो मी या ठिकाणी तुम्हाला क्लिप शेअर केलेले आहे.
वयाच्या 37व्या वर्षापर्यंत त्या स्त्रीला दुसरी गर्भधारणा टिकली नाही, वारंवार ॲबॉर्शन व्हायचं. आणि ही तप सेवा सुमिरन त्यांच्या जीवनामध्ये आली आणि वयाच्या 44व्या वर्षी स्त्रीच्या आणि पुरुषाच्या 48व्या वर्षी ते तारुण्यानं मुसमुसलेत आणि त्यांना दुसऱ्यांदा डिलिव्हरीची संधी घ्यावी असं वाटलं. आणि जेव्हा 6 महिने झाले आणि ते डॉक्टरांकडे गेले तेव्हा त्या डॉक्टरांना खरं वाटत नव्हतं. त्यांनी त्यांना काही काही टेस्ट सांगितल्यात आणि ते रिपोर्ट आल्यावर त्या मुलीला प्रश्न केला की तू जगातलं कुठलं औषध घेतलं की तुझं हे बाळ एकदम सुपर चांगलं आहे, तुझी नॉर्मल डिलिव्हरी होईल. ते म्हणे काही नाही, आमचा असा असा दिनक्रम आहे, सकाळी म्हणजे एनिमा, वमन, हे दिवसा कच्चं खाणं, संध्याकाळी पक्कं खाणं आणि हे तप सेवा सुमिरन, एक दशांश दान. आणि मित्रांनो, कोरोना काळामध्ये हे नवरा बायको सकाळी मॉर्निंग वॉकला गेले. गंज बासुंदा छोटंसं तालुक्याचं गाव आहे. त्या स्त्रीचं पोट दुखायला लागलं म्हणून बाजूलाच तोच मॅटर्निटी दवाखाना होता. तर सकाळी 5:30-6ला गेल्यावर त्या नर्सेस बोलले, डॉक्टर तर 10 वाजता येतील, या स्त्रीचा गर्भचं तोंड उघडलेलं आहे, 3-4-8 दिवसात डिलिव्हरी होऊ शकेल, मात्र 10,000 रुपये भरा, त्याशिवाय आम्ही ॲडमिट करू शकत नाही. आणि हे दिगपाल सिंग ATM मधून पैसे काढून आणायला गेले रोडच्या बाजूला असलेला. जेव्हा रुग्णालयात आले तेव्हा एक बाळ रडण्याचा आवाज आला. तर त्यांना वाटलं मॅटर्निटी हॉस्पिटल बाळच रडणार, दुसरं कोण रडणार. तर त्या नर्सेस धावत धावत आल्या आणि आनंदाने बोलल्या की तुम्हाला चांगलं बाळ झालेलं आहे, नॉर्मल डिलिव्हरी झाली. तर असा हा चमत्कार प्रत्येकाच्या जीवनात येऊ शकतो आणि म्हणून हे उदाहरण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ते नटखट बाळ किती इंटेलेक्च्युअल आहे त्याच्या क्लिपसुद्धा माझ्या यूट्यूबवर आहेत, त्या मी तुम्हाला टाकलेल्या आहेत. आता यालाच प्रेरणादायी गोष्ट मी तुम्हाला अर्चना परुळेकर मॅडम, वय 65, त्यांच्या 2 सुना आणि मुलीची गोष्ट सांगणार आहे. ज्यापैकी एका सुनेचं मी काटेलला 2 वर्षापूर्वी चित्रण केलं, परंतु तो आवाज मला काही स्पष्ट समजला नाही आणि म्हणून मी परवा जेव्हा त्यांना फोन केला तर त्यांनी मला सांगितलं की वाघ साहेब, त्यांच्या मुलीची नुकतीच जानेवारी 24 मध्ये डिलिव्हरी झाली.
काहीतरी 7 पौंडाचं बाळ अत्यंत धडधाकट आणि चांगलं नॉर्मल डिलिव्हरी. असंच त्यांच्या सुनेची डिलिव्हरी मार्च 24 मध्ये झाली, ते सुद्धा अत्यंत धडधाकट बाळ आणि चांगलं नॉर्मल झालं. आणि विशेष म्हणजे डिलिव्हरीनंतर ह्या मुलांची प्रतिकारशक्ती अत्यंत चांगली आहे आणि कुठल्याच प्रकारचा त्यांना वातावरणाच्या याचा त्रास होत नाही. तर अशा रीतीनं ही जी अर्चना परळीकर मॅडमच्या 2 सुना आणि एक मुलगी आणि हे जे गंज बासुंदाचं बाळ आहे, याशिवाय मी अमरावतीचे अंकुर पाटील यांचा हा एक 3 वर्षाचा मुलगा आहे, याचं तुम्हाला वैशिष्ट्य नजरेसमोर आणू इच्छितो. हे सुद्धा नॉर्मलच डिलिव्हरी झालेली आहे. याच्या आईने गर्भार काळात तप सेवा सुमिरन शिबिर केलं होतं आणि ह्याचं कौतुक म्हणजे 3-3 4-4 जणांनी जरी याच्या हातपाय धरून याच्या तोंडामध्ये रासायनिक औषध टाकलं तर हा ओकाऱ्या करतो. मात्र जे तप सेवा सुमिरनची जी प्रणाली आहे, एनिमा अंगावर काढणे वगैरे, याला तो चांगला सकारात्मक प्रतिसाद देतो आणि निकोप राहतो. तर अशी ही उदाहरणं मी आपल्या नजरेसमोर आणत आहो. ठाण्यामधील एक प्रसंग सांगतो. तेथील जे ठाण्याचे हॉस्पिटलचे डॉक्टर अधीक्षक प्रमुख आहेत, हार्ट रोग तज्ज्ञ, तर त्यांनी असे विचार प्रकट केले की ॲलोपॅथी आणि ह्या ज्या सर्व विद्या आहेत यांचा सामंजस्याने मेळ जर घातला तर रुग्णांना आपण चांगल्या रीतीनं रिकव्हरी करू शकतो. आणि मित्रांनो, हीच गोष्ट वनपोरिया अहमदाबादच्या कुटुंबांनी एका अपघातग्रस्त स्त्रीबद्दल तिने सांगितलं की डॉक्टर बोलले की 6 महिन्यापर्यंत ही बेडवरून उठू शकणार नाही, चांगली होऊ शकणार नाही. मात्र त्यांनी त्याच्या ऑपरेशननंतर तिला कच्चं खाणं, ज्यूस, एनिमा हा प्रयोग सुरू केला आणि तिच्यामध्ये एका महिन्यामध्येच इतके प्रचंड बदल दिसले की तिथल्या डॉक्टर मंडळींनी ही जी तप सेवा सुमिरन प्रणाली आहे चांगल्या रिकव्हरीसाठी वापरण्याचं मान्य केलं. तर याच्या आपण अधिक अधिक खोलात जाऊ, हे दृष्टांत तुम्हाला मी प्रेरणा देण्यासाठी सांगत आहो. मला वाटतं आपण जरी या ठिकाणी बालसंगोपन हा प्रमुख विषय घेतला तरीही काही फक्त मी मुखडे सांगतो जेणेकरून तुम्हाला त्यापासून प्रेरणा येईल. कार्यकारी अभियंता खिद्रीकर औरंगाबाद हे हार्ट पेशंट, त्यांना तिसऱ्यांदा डॉक्टरांनी स्टेंट सांगितलं आणि तुमचा पांढऱ्या पेशी 2.5 लाख झाल्या, तुम्हाला ब्लड कॅन्सर आहे. आणि त्या व्यक्तीने हातपाय गाळलेत आणि मरण जवळ आलं समजून ते हतबल झाले. मात्र पुढच्या 6 महिन्यात या विद्येने त्या धडधाकट आहेत. त्यांचा नंबर असा असा आहे. जयश्री घोरपडे ह्या तर फोन केला तर तुमचा सर्व प्रोग्राम बिघडवतील, इतक्या त्या बडबड करत राहतात. टाटा कॅन्सरने त्यांना 8 वर्षापूर्वी मरण पावण्यासाठी घरी पाठवलं. थायरॉइड कॅन्सरनी 15 दिवसाच्या वर जगणार नाहीत. आज त्या अशी शिबिरं करतात आणि समाजसेवा करतात. तर अशा रीतीनं ही जी विद्या आहे, अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. शेगावला जया दिलीप काळे मॅडमच्या शेजारी जवळा गावामध्ये अशी एक स्त्री आहे की ते प्रामाणिक डॉक्टर बोलले, मुला तुझ्या आईच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या, ती महिना 2 महिन्याची सोबतीण आहे. आज त्या गोष्टीला 8 वर्ष झाले. मागच्याच डिसेंबरमध्ये त्यांनी मेरठला भाषण दिलं की त्या शेती करतात आणि त्यांचं घर सतत औषधांमुळे कर्जबाजारी होतं. आता औषधं त्यांच्या घरातून हद्दपार झाली. तर हे मी थोडंसं विषयांतर यासाठीच केलं की आपल्याला यापासून प्रेरणा मिळावी.
वाचकांनो, याच्यामध्ये एक महत्त्वाचा भाग सांगायचा राहून गेला की जया दिलीप काळे मॅडम यांची मुलगी चांगली योग शिक्षिका आहे आणि तिच्या गर्भारपणा काळात कल्याणला तिने काही 40-50 हजाराचं काय पॅकेज वगैरे डिलिव्हरीसाठी बुक केलं <clears throat> आणि मग भविष्यात ती अकोल्याला आईकडे गेली आणि तप सेवा सुमिरन प्रणाली अवलंबात आणली, तर तिची नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि त्या मुलीला हळहळ अशी वाटली की आपले ते 40-50 हजार रुपये सिझरिंग वगैरे पैसे वाया गेले. असंच याच मॅडमचे ही स्नेहल, त्यानंतर त्यांचे मिस्टर आणि त्यावेळेस 7-8 महिन्याचा असलेला बाळ यांना कोरोना झाला होता. ते KDMCत असल्यामुळे 10 काय 100 रेमडेसिवीर घेऊ शकले असते. मात्र या तिघांनीही निव्वळ उपवास, वमन, एनिमा, फलाहार याच्यावर तो कोरोना परतवून लावला. तर असे हे या विद्येचे चमत्कार आहेत आणि म्हणून मी हा म्हणजे प्री रेकॉर्डेड प्रोग्राममध्ये ही गोष्ट राहून गेली होती, ती गोष्ट आता नजरेस आणलेली आहे. जया दिलीप काळे मॅडमबद्दल पुन्हा एक सांगावं असं वाटतं की आजकाल दूध देऊ नये असे विचार कुठं कुठं सुरू झालेले आहेत आणि त्यांनी स्वतःच्याच घरचा अनुभव सांगितला. त्यांच्या जॉईंट फॅमिलीमध्ये 25 गीर गायी आहेत आणि जेव्हा या दुधाचं लहान मुलांना ते देत असत, म्हणजे कुटुंबातल्या सर्वांना, त्यांना व्हायरल इन्फेक्शन व्हायचं म्हणजे व्हायचंच. मात्र त्यांनी जेव्हा अभ्यास केला की हे गाईचं म्हशीचं दूध प्रकृतीला हानिकारक आहे आणि ते बंद केलं, त्याच्याऐवजी नारळ ज्यूस, फ्रूट, आपले हे व्हेजिटेबल ज्यूस, फ्रूट ज्यूस ह्या वस्तू सुरू केल्या, तर त्या मुलांना आता व्हायरल इन्फेक्शन होत नाही. आणि म्हणून हे फोन नंबरसह मी तुम्हाला पुरावे दिलेले आहेत.